समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
कुलस्वामी श्री खंडोबा देवाच्या नावानं चांगभलचा गजर करत खटाव तालुक्यातील मोराळे येथील ग्रामदैवत श्री खंडोबा देवाच्या यात्रेत मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. देवाच्या वार्षिक यात्रेनिमित्त भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता श्रींच्या मूर्तीची पालखीतून भव्य मिरवणूक, रात्री 9 वाजता रील स्टार स्नेहा पिंपरीकर यांच्या लावण्यांचा कार्यक्रम झाला. शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांच्या शुभहस्ते रथपूजन होऊन श्रींची रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी, मान्यवर, ग्रामस्थ, देशाच्या कानाकोपऱ्यात विखुरलेले गलाई बांधव तसेच शेकडो भाविक उपस्थित होते. यावेळी साप्ताहिक येरळा दर्शन अंकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या दिवशी दिवसभर भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी देवाचा लग्न सोहळा आणि रात्री 9 वाजता तुफान ऑर्केस्ट्राचा करमणूक कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी आणि रात्री साधू आत्मा कासेगावकर सह मिस आरती कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा आणि दुपारी 3 वाजल्यापासून निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान होणार आहे. सोमवार दिनांक 13 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजल्यापासून भव्य दिव्य बैलगाड्यांचं ओपन शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. रात्री 9:30 वाजता माधुरी शिंदे सातारकर यांची लावणी शो हा कार्यक्रम होणार आहे. मोराळे येथे 12 जानेवारी रोजी निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान. रविवारी होणाऱ्या कुस्ती मैदानात महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध हरियाणा केसरी पैलवान कुलदीप ठाकूर यांच्यामध्ये प्रथम क्रमांकाची 4 लाख इनामाची कुस्ती होणार आहे. 3 लाख इनामाच्या द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान हसन पटेल पुणे विरुद्ध पैलवान सोनू गुरेवर यांच्यामध्ये लढत होणार आहे. 2 लाख इनामाच्या तृतीय क्रमांकाच्या कुस्तीमध्ये शाहूपुरी तालीम कोल्हापूरचा पैलवान गणेश कुंकुले विरुद्ध भोसले व्यायामशाळा सांगलीचा पैलवान प्रशांत शिंदे यांच्यात लढत होणार आहे. याचबरोबर 1,50,000 इनामासाठी पैलवान प्रवीण सरक फलटण विरुद्ध पैलवान कमलजीत सिंग हरियाणा, 1 लाख इनामासाठी पैलवान राघू ठोंबरे विरुद्ध पैलवान सागर तामखडे, पैलवान हनुमंतपुरी विरुद्ध पैलवान प्रदीप ठाकूर, पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान शिवाई पुजारी यांच्यामध्ये लढत होणार आहे. 75,000 इनामासाठी पैलवान मंगेश माने विरुद्ध पैलवान सौरभ केकान झुंजणार आहेत. याचबरोबर पैलवान शुभम मांडवे विरुद्ध पैलवान कामेश बैलगाव, पैलवान अक्षय जाधव विरुद्ध पैलवान सोनू मदने, पैलवान विनय चन्ने विरुद्ध पैलवान श्रीकांत दंडे, पैलवान राहुल कोरडे विरुद्ध पैलवान आनंदा जाधव, पैलवान संग्राम सूर्यवंशी विरुद्ध पैलवान चेतन टिकोळे, पैलवान सौरभ राजगे विरुद्ध पैलवान कुणाल माने, पैलवान करण शिंदे विरुद्ध पैलवान विकी मोरे, पैलवान अथर्व मांडवे विरुद्ध पैलवान नारायण शिंगाडे अशा लढती होणार आहे. युवराज केचे कुस्त्यांचे धावते समालोचन करणार आहेत. दररोजच्या कार्तिक हलगी ग्रुपचं वादन होणार आहे. मैदानाचा लाभ घेण्याचं आवाहन यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, सोसायटी, देवस्थान trust, golden and silver group, सार्वजनिक मंडळे आणि मुंबईकर मंडळानं केलं आहे.
श्री माळसांगण खंडोबा या देवतेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना जयराम स्वामी वडगावचे मठाधिपती हरिभक्ती परायण श्री विठ्ठल स्वामी यांच्या हस्ते या ठिकाणी झालेले, श्रीफळ वाढवलेले आहे. आता आरती होईल आणि आरतीनंतर मग महाराजांचा सत्कार आणि रथोत्सवाला सुरुवात होईल. आपल्या सर्वांना एक आग्रह.
शुभेच्छा देतो. तसा हा पर्वकाळ फार चांगला आहे. अयोध्येच्या राम मंदिराच्या मूर्ती ज्या बसल्या ते ह्या स्थितीला बसल्या पौष शुद्ध द्वादशी, त्यामुळं एक आनंदाचा क्षण आहे हिंदू धर्मियांसाठी. आपण आपल्या धर्माचा स्वाभिमान बाळगून हा असाच उत्सव आनंदानं साजरा करताय, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद, ग्रामस्थांना धन्यवाद. आणि या ठिकाणी आमचे परममित्र धनंजय क्षीरसागर यांनी येरळा दर्शनी आपल्या खटाव तालुक्याचं दैनिक मासिक आहे आणि आपण या ठिकाणी प्रकाशन सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातून या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये मोराळ्याच्या रथाचं वैशिष्ट्य वगैरे सगळं त्यांनी छापलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि हा कार्यक्रम उत्तरेच्या चांगला वाढत राहो, परमेश्वराची कृपा आपल्या सर्वांच्या राहो हेच परमेश्वराला विनंती करू. येळकोट येळकोट, जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर.
श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त मोराळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा सालाबादप्रमाणे भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी दुपारी ठीक 3 वाजता माननीय श्री मोहन शेठ शिंदे, अध्यक्ष, देवस्थान ट्रस्ट मोराळे, माननीय श्री आत्माराम शेठ शिंदे, उपाध्यक्ष, देवस्थान ट्रस्ट मोराळे, माननीय श्री रामभाऊ शेठ शिंदे, सदस्य, देवस्थान ट्रस्ट मोराळे, माननीय श्री पैलवान सुरेश शिंदे पाटील, संयोजक, कुस्ती मैदान मोराळे यांच्या मार्गदर्शनाखाली या मैदानामध्ये नंबर 1 ला होणारी कुस्ती या महाराष्ट्राचा स्टार सेलिब्रिटी पैलवान सिकंदर शेख, महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद विरुद्ध पैलवान कुलदीप ठाकूर, हरियाणा केसरी.
ही कुस्ती माननीय श्री आत्माराम शेठ शिंदे पाटील, उपाध्यक्ष, देवस्थान ट्रस्ट मोराळे यांच्या वतीने पुरस्कृत. नंबर 2 ला होणारी कुस्ती पैलवान हसन पटेल विरुद्ध पैलवान सोनू गुरेवाल. ही कुस्ती लहोराजे शेठ जाधव, पुसेवाडी सुरत व अशोक शेठ बागल, कातर खटाव सुरत यांच्या वतीने पुरस्कृत. नंबर 3 ला होणारी कुस्ती पैलवान गणेश कुमकुले विरुद्ध पैलवान प्रशांत शिंदे. ही कुस्ती कांतीलाल सेठ शिंदे मोराळे सुरत व पोपट शेठ शिंदे मोराळे सुरत यांच्या वतीने पुरस्कृत. नंबर 4 ला होणारी कुस्ती पैलवान प्रवीण सरक विरुद्ध पैलवान कमालजीत. ही कुस्ती कैलासवासी दशरथ शामराव शिंदे यांच्या स्मरणार्थ गजानन शेठ शिंदे मोराळे सुरत व कैलासवासी अर्जुन यशवंत माने यांच्या स्मरणार्थ अंगद शेठ माने मोराळे सुरत यांच्या वतीने पुरस्कृत. नंबर 5 ला होणारी कुस्ती पैलवान राघू ठोंबरे विरुद्ध पैलवान सागर तामखडे. ही कुस्ती प्रकाश शेठ शिंदे मोराळे सुरत, शंकर शेठ थोरात मोराळे गुजरात यांच्या वतीने पुरस्कृत. नंबर 6 ला होणारी कुस्ती पैलवान हनुमंतपुरे विरुद्ध पैलवान प्रदीप ठाकूर. ही कुस्ती जनार्दन शेठ शिंदे मोराळे सेलम यांच्या वतीने पुरस्कृत. नंबर 7 ला होणारी कुस्ती पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान शिवराय पुजारी. ही कुस्ती श्री दत्ता सेठ शिंदे मोराळे नाशिक व वैभव कृष्णाजी शिंदे मोराळे इंजिनिअरिंग यांच्या वतीने पुरस्कृत. नंबर 8 ला होणारी कुस्ती पैलवान मंगेश माने विरुद्ध पैलवान सौरभ केकान. ही कुस्ती शंकर शेठ दशरथ शिंदे मोराळे सुरत यांच्या वतीने पुरस्कृत. नंबर 9 ला होणारी कुस्ती पैलवान शुभम मांडवे विरुद्ध पैलवान कमलेश बेळगाव. ही कुस्ती कैलासवासी गंगूबाई श्रीरंग शिंदे व कैलासवासी निर्मला पांडुरंग शिंदे यांच्या स्मरणार्थ कृषी पंढरी अॅग्रो एजन्सी यांच्या वतीने पुरस्कृत. पैलवान अक्षय जाधव विरुद्ध पैलवान सोनू मदने. ही कुस्ती फ्रेंड्स ग्रुप मोराळे यांच्या वतीने पुरस्कृत. पैलवान विनय चन्ने विरुद्ध पैलवान श्रीकांत दंडे. ही कुस्ती सोपान शामराव शिंदे मेजर डॉक्टर विशाल कांतीलाल शिंदे मोराळे यांच्या वतीने पुरस्कृत. पैलवान राहुल कोरडे विरुद्ध पैलवान आनंदा जाधव. ही कुस्ती सावळाराम यशवंत शिंदे मोराळे, महादेव शेठ शिंदे मोराळे सुरत यांच्या वतीने पुरस्कृत. संग्राम सूर्यवंशी विरुद्ध पैलवान चेतन टिकुळे. ही कुस्ती शशिकांत सुरेश शिंदे मोराळे नगर, महेश शिदाजी शिंदे मोराळे मुंबई यांच्या वतीने पुरस्कृत. पैलवान सौरभ राजगे विरुद्ध पैलवान कुणाल माने. ही कुस्ती शांताराम रामभाऊ शिंदे मोराळे बागायतदार व आशिष विलास शिंदे मोराळे कॉन्ट्रॅक्टर यांच्या वतीने पुरस्कृत. पैलवान करण शिंदे विरुद्ध पैलवान विकी मोरे. ही कुस्ती पैलवान संजय पोपट शिंदे मोराळे मुंबई, तुकाराम शेठ सुदाम शिंदे मोराळे सुरत यांच्या वतीने पुरस्कृत. पैलवान अथर्व मांडवे विरुद्ध पैलवान नारायण शिंगाडे ही कुस्ती डॉक्टर सागर शिंदे मोराळे वडूज व सेवागिरी दूध संकलन अर्णव शिंदे मोराळे यांच्या वतीने पुरस्कृत. विशेष सहकार्य पैलवान डॉक्टर सागर शिंदे पटेल, श्री शिवाजी वसंत शिंदे डेप्युटी, गणेश सोपान शिंदे अध्यक्ष, संयोजक देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत ग्रामस्थ मंडळ मोराळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दोन्ही सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे, गार अकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. लाईव्ह प्रेक्षेपण संजय चव्हाण फोटोग्राफर कडेपूर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पैलवान अथर्व मांडवे विरुद्ध पैलवान नारायण शिंगाडे ही कुस्ती डॉक्टर सागर शिंदे मोराळे वडूज व सेवागिरी दूध संकलन अर्णव शिंदे मोराळे यांच्या वतीने पुरस्कृत. विशेष सहकार्य पैलवान डॉक्टर सागर शिंदे पटेल, श्री शिवाजी वसंत शिंदे डेप्युटी, गणेश सोपान शिंदे अध्यक्ष, संयोजक देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत ग्रामस्थ मंडळ मोराळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दोन्ही सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे, गार अकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. लाईव्ह प्रेक्षेपण संजय चव्हाण फोटोग्राफर कडे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, मोराळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.